नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे दोन व्हिडिओ आहेत, लहान मुलांचे आहेत. रील बनवण्यापुरतं माझं मत आहे ठीक आहे, पण खबरदारीच्या बाबतीत कोणी काढली, त्यांचे बाबा असतील, वडील असतील, वडीलधारी जी लोकं असतील, त्यांच्या बुद्धीला काय आपण बोलू शकतो. पहिले हे व्हिडिओ बघा तुम्ही. बघितले ना दोन व्हिडिओ? आता काय आहे, यांना काय बोलणार आहे? एवढ्या रहदारीच्या रोडवर ते दोन मुलं स्कूटर चालवत आहेत, काय बोलणार यांना? बरं, हे रील बनवण्यापुरतं ठीक आहे, पण तुम्ही रहदारीच्या रोडवर तुम्ही त्यांना गाडी दिली. विचार करा, दोघांचं वय जरी पकडलं का नाही तरी अठरा वर्ष पूर्ण होणार नाहीत, आणि तुम्ही त्याला रहदारीच्या रोडवर टू व्हीलर दिली. बरं, ऐन वेळेला पोलीस तुम्हाला तुम्हाला नाही तिथे त्रास देणार. पेपर दाखव, हेल्मेट नाही, हे नाही, ते नाही, आणि सिग्नलच्या कोपऱ्यावर बसतील. आता कुठे गेले पोलीस? बरं, ते पण जाऊ द्या, ज्यांनी कोणी हा व्हिडिओ काढला त्याचा, ते जे वडीलधारी लोक आहेत, मी काय बोललो, रील बनवण्यापुरतं ठीक आहे, आपल्याला वाटतं आपल्या मुलानं काहीतरी ॲक्टिव्हिटी करावी या वयात, पण किमान या वयात जर त्याला हेल्मेटची जर सक्ती केली तर कमीत कमी तो थोडासा मोठा झाल्यानंतर नक्कीच हेल्मेटचा वापर करेल. पण इथं ते सुद्धा तुम्हाला सांगता आलं नाही. दुसरा व्हिडिओ तर त्याच्यापेक्षा भयानक आहे. लहान मुलांना गाडी द्या, आपलं काहीच मत नाही, पण किमान त्याच्या बाजूला तरी बसा. फोर व्हीलर चालवायला दिली तुम्ही, बाजूला बसणं किती गरजेचं आहे. वेळ कुणालाही सांगून येत नाही, काहीही होऊ शकतं. त्यावेळेला फक्त हताश होण्याच्या पलीकडं काही होत नाही. त्यापेक्षा अशा गोष्टी करताना ना आपण शंभर शंभर वेळा विचार केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.